मित्रांनो, आज आपण पाठ तिसरा पूर्णांक संख्या म्हणजेच इंटेजर्स काय करत आहोत, अभ्यासणार आहोत. तर या पाठातील या चॅप्टरमधील एक्सरसाइज म्हणजेच Practice Set 8 जो आहे, सरावसंच 8 आहे, तो आपण येथे सोडवणार आहोत. अतिशय महत्त्वाचा असा घटक आहे. या अगोदर आपण काय केलं होतं की ऋण संख्या, धनसंख्या, positive numbers, negative numbers यांचा काय केलेला होता, चांगला अभ्यास केलेला होता मागच्या व्हिडिओमध्ये. तर लेक्चरमध्ये तुम्ही जर तो पाहिला असेल तर निश्चित तुम्हाला आजचा हे जे लेक्चर आहे ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजणार आहे. तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहोत, वजाबाकीचे नियम अभ्यासणार आहोत. तर ते कसे वर्क करतात ते समजण्यासाठी आणि आपल्याला समजून घेण्यासाठी म्हणून तर हा काय आहे, Practice Set 8 आहे. चला तर आपण तो समजून घेऊया. बघा, प्रश्न काय म्हणतो आपल्याला की subtract the numbers in the top row from the numbers in the first column and write the proper number in each empty box. ठीक आहे, तर म्हणजेच काय तर की उभ्या स्तंभातील संख्यांतून आडव्या स्तंभातील संख्या काय करा, वजा करा आणि रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा, असं आता आपल्याला काय केलेलं आहे, प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर हा प्रश्न काय करायचा आहे, आपल्याला सोडवून घ्यायचा आहे. तर बघा, इथं तो टेबल आपण लिहिलेला आहे, तुम्हाला समजण्यासाठी मी बोर्डवर पूर्ण टेबल व्यवस्थित लिहिलेला आहे आणि प्रत्येक मांडणी ही कशा पद्धतीने करायची आहे आणि कसं हे सोडवायचं आहे ते पण मी तुम्हाला इथं सांगत आहे. बघा, इथं वजाबाकीचं चिन्ह आहे. अगोदरच्या एक्सरसाइजमध्ये आपण काय बघितलं होतं, प्लसचं चिन्ह बघितलं होतं, म्हणजे तिथं काय करायची होती आपल्याला, बेरीज करायची होती. आता काय करायचं आहे आपल्याला, वजाबाकी करायची आहे, सबट्रॅक्शन करायचं आहे. तर मग 3 वजा 6 असं इथं मांडणी आहे, 3 वजा 9 अशी मांडणी आहे, 3 वजा मायनस म्हणजेच ऋण 4 निगेटिव्ह 4 अशी मांडणी आहे. तर आपण एक एक करून ते सगळं सोडवूया. बघा, आता इथं मी फक्त आन्सर तेवढे लिहिणार आहे आणि जे काही मांडणी आहे ती वर करून दाखवणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित बघा, समजून घ्या, खूप महत्वाचा हा टॉपिक आहे. बघा, तर पहिली मांडणी काय आहे, 3 वजा 6. ठीक आहे, आता बघा, जर आपण याची उभी मांडणी केली, ही काय आहे, आडवी मांडणी आहे. जर आपण उभी मांडणी केली तर 3 वजा 6 असं होतं आणि आपल्याला माहित आहे, आपण शिकत आलेलो आहोत की वरच्या संख्येतून खालची संख्या काय होत असते, कमी होत असते, वजा होत असते. तर सबट्रॅक्शन मध्ये म्हणजेच वजाबाकीमध्ये 3 मधून 6 जातात का बरं? जात नाहीत, कारण 6 पेक्षा 3 हे काय आहेत, लहान आहेत. मग अशा कंडिशनमध्ये ज्यावेळेस आपल्याला वजाबाकी करायची असते त्यावेळेस कोणताही विचार न करता 6 मधून काय करायचे, 3 कमी करायचे, म्हणजे मोठ्या संख्येतून सरळ सरळ छोटी संख्या वजा करायची. मग उत्तर किती मिळतं आपल्याला, 3. मग 3 मिळतात. मग मोठ्या संख्येतून आपल्याला छोटी संख्या वजा करावी लागत असल्यामुळे काय करायचं की खालच्या 6 मधून आपण काय केलं, 3 कमी केले वरचे, म्हणून काय करायचं इथं ऋण चिन्ह द्यायचं, निगेटिव्ह चिन्ह साइन द्यायचं. म्हणजे इथं आन्सर काय येईल आपल्याला? -3, ऋण 3. तर आन्सर आपल्याला मिळालेला आहे ऋण 3. त्यानंतर 3 वजा 9, 3 - 9 is equal काय येणार आहे आन्सर सांगा बरं. तुम्हाला समजलं असेल पहिल्या गणितावरून, -6 म्हणजेच -6. ठीक आहे, ऋण 6, कारण 3 पेक्षा 9 लहान आहेत आणि इथं वजाबाकी करायची आहे म्हणून मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करून त्यापुढे काय केलं आपण, ऋण चिन्ह देऊन टाकलं. त्याच्यानंतर पुढचं आहे बघा 3 वजा हे जे ऋण 4 आहे ते आपण इथं ब्रॅकेटमध्ये लिहूया -4. तर बघा इथं काय होत असतं, ज्या वेळेस वजाबाकी होत असते, आपण काय केलं होतं अगोदर बेरीज करत असताना बघा, समजा की ही काय आहे, बेरीज आहे. ठीक आहे, तर मग काय होईल इथं 3 प्लस -4 असं येईल. तर मग अशा कंडिशनमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं होतं की सरळ सरळ 4 मधून 3 कमी करायचे ज्यावेळेस बेरीज असते त्यावेळेस, आणि एक संख्या पॉझिटिव्ह आणि एक संख्या निगेटिव्ह असते तेव्हा काय करायचं की मोठ्या संख्येतून छोटी संख्या कमी करायची आणि आन्सर येते 1 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह देऊन टाकायचं. म्हणजे काय करायचं इथं की मोठ्या संख्येचं म्हणजे की पॉझिटिव्ह नंबर हा निगेटिव्ह नंबरपेक्षा नेहमी मोठा असतो हे ध्यानात ठेवा. परंतु आपल्याला इथं पॉझिटिव्ह निगेटिव्हचा विचार न करता काय करायचं आहे की मोठ्या अंकातून किंवा संख्येमधून छोटी संख्या कमी करायची आणि मोठ्या संख्येचं जे चिन्ह आहे ते त्याला देऊन टाकायचं. हे आपण शिकलो होतो. मग आता इथं काय करायचं बरं, आता आपल्याला इथं काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. तर मग वजाबाकीच्या नियमामध्ये एक संख्या पॉझिटिव्ह आणि एक संख्या निगेटिव्ह असते तेव्हा काय करतात, तर काय करतात पहा की पहिली संख्या काय आहे, पॉझिटिव्ह आहे म्हणून 3 ला 3. त्याच्यानंतर पुढं काय आहे की पुढं वजाबाकीचं चिन्ह आहे आणि पुढं कोणती संख्या आहे, वजाबाकीच्या चिन्हापुढं निगेटिव्ह म्हणजेच ऋण संख्या आहे. म्हणून काय करायचं की कधी पण हे प्लस आणि सॉरी हे मायनस आणि हे ऋण चिन्ह म्हणजे हे मायनस मायनस काय होतं प्लस करायचं, म्हणजे अधिक 4 प्लस 4 असं करायचं आणि इथं आन्सर लिहायचं 7. ठीक आहे, समजलं का तुम्हाला? बघा मी काय म्हटलं ते की ह्या 3 मधून आपल्याला हे 4 वजा करायचे होते, परंतु वजाबाकी करत असताना एक संख्या पॉझिटिव्ह आणि एक संख्या निगेटिव्ह असेल त्यावेळेस काय होतं की दोन्हीची बेरीज होत असते.
आणि बेरीज होत असताना आता इथं काय आहे, नंतरची संख्या काय आहे, निगेटिव्ह आहे, म्हणून इथं आन्सर काय आलं, पॉझिटिव्ह 7 म्हणजेच प्लस काय धन 7 आले. तर हे समजलं आपल्याला. तर आता हे समजल्यानंतर आपण पुढं त्याच्या पुढचा एक नियम आहे तो पण समजून घेणार आहोत. बघा की एवढं तर समजलं असेल की आपल्याला की ज्यावेळेस वजाबाकी करायची असते त्यावेळेस पुढची संख्या जर ऋण असेल, निगेटिव्ह असेल तर त्यांची सरळ सरळ काय करायची, बेरीज करायची आणि आन्सर कसं येईल, पॉझिटिव्ह येईल. कसं येईल, पॉझिटिव्ह म्हणजेच धन येईल. 3 अधिक 7 सॉरी 3 अधिक 4 बरोबर 7 आले. हे पुढची स्टेप मी लिहून ठेवतो इथं. त्याच्यानंतरची काय आहे, 3 वजा ऋण 5 बरोबर किती, सांगा बरं. बहुतेक तुम्हाला उत्तर मिळालं असेल. उत्तर आहे काय, 5 आणि 3 8. कारण हे ऋण वजा आणि ऋण मिळून काय होतं, त्याला आपण मायनस चिन्ह असं जरी म्हणलं तर काय होत नाही, कारण बऱ्यापैकी बरेच जण काय करतात की निगेटिव्ह नंबरला -5 असं म्हणतात, त्या निगेटिव्ह 5 म्हणण्याऐवजी. त्याच्यामुळं मायनस मायनस प्लस असं होतं, एवढं जरी तुम्ही ध्यानात ठेवलं तरी पुष्कळ आहे. म्हणजेच की मायनस मायनस प्लस झालं, त्याच्यामुळे दोघांची बेरीज झाली, 3 आणि 5 मिळून 8 झाले. त्याच्यानंतर 3 वजा 0 आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या लेक्चरमध्ये की ज्यावेळेस शून्यासोबत कोणती बी क्रिया होत असते त्यावेळेस जी संख्या आहे आणि त्याच्यासोबत जे चिन्ह आहे, साइन आहे, ते साइन त्याच्यासोबत येतं. म्हणजे 3 मायनस 0 म्हणजे किती, 3च, आणि त्याच्या पुढं काय येणार, पॉझिटिव्ह साइन येणार आहे. म्हणजे याच्या पुढं कोणतंही चिन्ह लिहायचं नाहीये. याच्यानंतर बघा 3 मायनस 7, ठीक आहे, प्लस 7 म्हणजे काय आहे, पॉझिटिव्ह 7 आहेत, म्हणून 3 मायनस प्लस 7 आहेत. आता इथं प्लस 7 लिहिलेले आहेत म्हणून इथं मी ब्रॅकेटमध्ये प्लस 7 लिहिलेलं आहे बघा. पण आता गंमत कशी आहे बघा की ह्याच्या पुढं कोणतंही चिन्ह नाही आणि ह्याच्या पुढं चिन्ह आहे, मग हे मायनस आहे, हे प्लस आहे, मग करायचं काय असा गोंधळ होतो. परंतु काही अवघड नाहीये, ठीक आहे. ही पण संख्या काय आहे, पॉझिटिव्ह आहे, आणि ही पण संख्या काय आहे, पॉझिटिव्ह आहे. मग यांची काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. म्हणजे हे संख्या कशी आहे, याला आपण असं जरी दाखवलं तरी चालतं बघा, +3 मायनस +7, आणि याला असं पण दाखवता येईल आपल्याला की सरळ सरळ आपल्याला जसं माहित आहे तसं नुसते 3 वजा 7 असं पण, ठीक आहे. म्हणजे की फक्त आपल्याला समजवण्यासाठी की बाबा की एखाद्या पॉझिटिव्ह नंबर पुढे साइन असो अथवा नसो, ठीक आहे, ती संख्या काय असते, पॉझिटिव्हच असते, ठीक आहे.
म्हणून याच्या पुढे प्लस लिहिलेलं असलं तरी आपण नाही लिहिलं तरी चालतं. मग 3 वजा 7 आहेत, छोट्या संख्येतून मोठी संख्या वजा करायची आहे, म्हणून काय करायचं, 7 मधून 3 कमी केले तर 4 राहतात आणि 4 पुढे काय येणार, निगेटिव्ह चिन्ह येणार, साइन येणार. त्याच्यानंतर 3 मायनस मायनस 8, निगेटिव्ह 8. मग आन्सर काय मिळेल बरं? मायनस मायनस काय होणार आहे, प्लस होणार आहे, म्हणून 3 आणि 8 मिळून किती होतात, 11 होतात. ठीक आहे, तर बघा पहिल्या ठिकाणी आपण -3 लिहिलं, दुसऱ्या ठिकाणी -6, इथं पॉझिटिव्ह 7 आलेला आहे, इथं काय आलेलं आहे, पॉझिटिव्ह 8 आलेला आहे, इथं 3 आलेला आहे, तिथं -4 आलेला आहे आणि इथं पॉझिटिव्ह 11 आलेला आहे. तर आता मला सांगा की हे, ठीक आहे मी इथे लिहितोच, 3 मायनस निगेटिव्ह 3 is equal किती, 0 येईल का बरं? येणार नाही, बरोबर आहे, 0 येणार नाही. तो आन्सर काय येणार आहे आपल्या इथं 6, कारण हे मायनस मायनस काय होणार आहे, प्लस होणार आहे, म्हणजे त्यांची बेरीज होणार आहे. ठीक आहे, इतकं समजलं असेल तर आता हे पुढचे जे 3 नंबर आहेत ते या नंबर सोबत ज्यावेळेस आपण सबट्रॅक्ट करू किंवा वजाबाकी करू, वजा करू, त्यावेळेस तुम्हाला सहज लक्षात येणार आहे की नेमकं पुढं काय करायचं आहे. ठीक आहे, मी अगोदर ते पहिलं जे आहे ते मोडून टाकतो. ठीक आहे, तर आता बघा हे जे आहे पुढचं ते आपण डायरेक्टली सोडवणार आहोत, आता वर लिहिण्याची काही गरज नाही, तुम्हाला ते समजलं असेल. बघा 8 वजा 6 आहे तर आन्सर किती मिळणार आहे, निगेटिव्ह 2. बरोबर आहे का? बरोबर आहे नाही, कारण हे 8 अगोदर आहेत आणि नंतर 6 आहेत, म्हणून आपल्याला जसं गणित माहित आहे त्याच्यानुसार 8 वजा 6 काय होतात, पॉझिटिव्ह 2 होतात, म्हणून इथं आन्सर काय मिळणार आहे, पॉझिटिव्ह 2. मग 8 वजा 9 केलं तर काय होईल, आता बरोबर आहे निगेटिव्ह 1 येणार आहे. त्याच्यानंतर 8 वजा निगेटिव्ह 4 म्हणजेच ऋण 4 बरोबर किती होतील, 12 होतील. समजते का? बघा 8 वजा मायनस 4 म्हणजेच निगेटिव्ह 4 बरोबर काय होतं, मायनस मायनस प्लस 8 आणि 4 12. ठीक आहे, हे असं होतं 8 प्लस 4. तर तेच केलेलं आहे आपण इथं 8 आणि 4, म्हणजे की ज्यावेळेस वजाबाकी करायची असते तेव्हाच बरं, प्लसच्या बाबतीत म्हणजे बेरजेच्या बाबतीत ऍडच्या बाबतीत नियम वेगळा काम करतो. मग 8 मायनस निगेटिव्ह 5 बरोबर किती, 13. त्याच्यानंतर 8 मायनस 0 इक्वल किती? 8च. त्याच्यानंतर 8 मायनस प्लस 7, बघा ही संख्या सुद्धा काय आहे? पॉझिटिव्ह आहे, 8 पॉझिटिव्ह आहेत. इथं आपल्याला वजाबाकी करायचे, याच्या पुढे प्लस चिन्ह लिहिलेलं आहे, ते लिहिण्याची गरज आहे का? लिहिण्याची गरज नाही, म्हणून काय करू आपण नुसते 7 लिहू. मग आन्सर किती मिळणार? 1. त्याच्यानंतर 8 मायनस निगेटिव्ह 8 किती मिळतं? 16, कारण त्यांची दुप्पट होणार आहे. का? का तर 8 वजा वजा 8 म्हणजेच निगेटिव्ह 8 बरोबर 16. तर ते कसं काम करतं? 8 मायनस मायनस प्लस 8 बरोबर किती? 16. अशा प्रकारे हे काम करतं. त्याच्यानंतर 8 मायनस मायनस किंवा निगेटिव्ह 3, तर आन्सर काय मिळणार आहे? मायनस मायनस होऊन काय होणार आहेत? प्लस होणार आहेत आणि 3 मिळून 8, 3 आणि 8 11. त्याच्यानंतर सांगा बरं मला आता की निगेटिव्ह 3 मायनस 6, पॉझिटिव्ह 6 आहेत. आता थोडासा गोंधळ होणार आहे. तर आपल्याला इथं काय करायचं आहे? निगेटिव्ह 3 मायनस पॉझिटिव्ह 6 असं हे गणित आहे, वजाबाकी करायची आहे. तर मग अशा कंडिशनमध्ये होतं काय? ठीक आहे, अशा कंडिशनमध्ये आपण नेमकी कोणती क्रिया करायला पाहिजे? तर बघा, समजून घ्या की ज्यावेळेस एक संख्या निगेटिव्ह असते आणि वजाबाकी करत असताना पुढची संख्या पॉझिटिव्ह असते त्यावेळेस काय होतं. ठीक आहे, एक समजून घ्या की जर पुढची संख्या निगेटिव्ह आणि नंतरची संख्या ज्या संख्येला वजा करायचा आहे, सबट्रॅक्ट करायचा आहे, ती संख्या जर पॉझिटिव्ह असेल तर काय करायचं, हे इथं आपल्याला रूल समजून घ्यायचा आहे. तर अशा कंडिशनमध्ये काय करायचं की हे निगेटिव्ह 3 जशास तसे निगेटिव्हच राहणार आहेत, परंतु अशा कंडिशनमध्ये काय होत असतं बघा की हे जे निगेटिव्ह चिन्ह आहे ते प्लस करायचं आणि हे जे पॉझिटिव्ह 6 आहेत ते निगेटिव्ह 6 करायचे. काय करायचे? निगेटिव्ह 6 करायचे. मग अशा कंडिशनमध्ये होतं काय की हे मायनस आहेत म्हणजेच निगेटिव्ह आहेत, हे पण निगेटिव्ह आहेत, त्यांच्यामध्ये कोणती क्रिया होत आहे आता? वजाबाकीच्या ऐवजी काय होत आहे? बेरजेची क्रिया होत आहे. म्हणून 3 आणि 6 मिळून किती होतात? 9 होतात. यांचं चिन्ह काय आहे? निगेटिव्ह आहे, म्हणून आपण इथं काय करणार? निगेटिव्ह साइन देणार. मग अशा प्रकारे आपल्याला उत्तर काय मिळतं? निगेटिव्ह 9 ऋण 9. समजलं का हे? बघा तुमचं पुढचे गणित सोडवताना आपल्याला समजणार आहे हे नेमकं वर्क कसं करत आहे. ठीक आहे, मी पुढचं पण गणित घेतो इथंच.
बघा, आपण हे जे निगेटिव्ह 3 आहेत, ऋण 3 जे आहेत ते ब्रॅकेटमध्ये ठेवू तुम्हाला समजण्यासाठी. वजाबाकी करायची आहे आपल्याला. आणि हे जे 9 आहेत ते काय आहेत? पॉझिटिव्ह आहेत, म्हणून काय करू आपण यांना ब्रॅकेटमध्ये ठेवू. आता याला प्लस लिहित नाही मी तुम्हाला समजण्यासाठी. तर मग काय करायचं आहे आपल्याला? निगेटिव्ह 3 जशाला तसे लिहायचे आहेत. हे वजाबाकीचं चिन्ह काय होणार आहे? तर प्लस होणार आहे आणि जी पुढची संख्या पॉझिटिव्ह आहे ती काय होणार आहे? मायनस होणार आहे. मग आता काय करायचं आहे आपल्याला? त्यांची बेरीज करायची आहे. ही पण ऋण संख्या आहे, ही पण ऋण संख्या आहे, त्याच्यामुळे दोन्ही संख्या सारख्या असल्यामुळं काय करायचं आपल्याला? बेरीज करायची आहे. जसं की आपण समजा की ह्या दोन्ही संख्या पॉझिटिव्ह आहेत, धन आहेत, तर मग 3 प्लस काय होतं? 9, 12 होतं. मग याच्या पुढे कोणतं चिन्ह देतं आपण, कोणतं चिन्ह देत नाही. आपण हे करत आलेलो आहोत अगोदरपासून. पण आपल्याला त्याच्या पुढे प्लसचं चिन्ह असते, ही पॉझिटिव्ह संख्या असते हे माहीत नव्हतं, परंतु आता समजते की ही काय होती? पॉझिटिव्ह नंबर्स होते आणि त्याचा आन्सर सुद्धा आपल्याला काय मिळत आहे? पॉझिटिव्ह मिळत आहे. सेम तसंच आहे की दोन्ही संख्या निगेटिव्ह आहेत, ऋण आहेत, म्हणून काय करत आहोत आपण? यांची बेरीज सरळ सरळ करून टाकत आहोत. म्हणून 9 आणि 3 किती होतात? 12 होतात. दोन्ही संख्या निगेटिव्ह आहेत म्हणून याच्या पुढे निगेटिव्हचं साईन आपण देऊन टाकलं. समजलं का हे? I hope की तुम्हाला हे समजलं असेल. तर इथं काय आलं उत्तर? ऋण 12. त्याच्यानंतर आहे बघा की -3 मायनस -4. तर मग आता काय करायचं बघा, एक ही संख्या ऋण आहे, ही पण संख्या ऋण आहे. मग आता होणार काय आहे की प्लस प्लस काय होणार आहे? मायनस मायनस काय होणार आहे? प्लस होणार आहे. काय होणार आहे? प्लस आहे. परंतु पुढची संख्या काय आहे? निगेटिव्ह आहे. काय आहे? निगेटिव्ह आहे. पण इथं +4 होणार आहे. काय होणार आहे? +4 होणार आहे. मग अशा कंडिशन मध्ये काय करायचं आपल्याला? वजाबाकी करायची. ज्या वेळेस बेरीजची क्रिया होत असते. आता बघा इथं आपण पहिल्यापासूनच वजाबाकी करत होतो, सबट्रॅक्शन, परंतु त्याच्या चिन्हामध्ये ज्यावेळेस बदल झाला त्यावेळेस ते काय झाले? बेरजेमध्ये रूपांतरित झाले. बेरजेत रूपांतरित झाले तरी पुढची संख्या निगेटिव्ह राहिली आणि नंतरची संख्या पॉझिटिव्ह झाली. मग अशा कंडिशन मध्ये काय करायचं? वजाबाकीच करायची. काय करायचं? वजाबाकीच करायची. ह्या 4 मधून 3 काढून टाकायचे आणि उत्तर मिळणार आपल्याला 1. आपण नेहमी अगोदर काय समजून घेतलं होतं की मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला देऊन टाकायचं, म्हणजे हे 1 काय राहणार आहे? पॉझिटिव्ह राहणार आहेत. मग इथं लिहूया 1. त्यानंतरचं गणित बघा, निगेटिव्ह 3 वजा 3 ऋण 3 वजा काय आहेत? वजा 5 आहेत. आपण हे ऋण 5 ब्रॅकेटमध्ये ठेवूया. बघा निगेटिव्ह 3 मायनस ठीक आहे, -3 मायनस -5 असं आहे. आताच आपण काय समजून घेतलं की मायनस मायनस प्लस होणार आहे, तर मायनस -3 प्लस 5, मग यांची काय होणार आहे? वजाबाकी होणार आहे. एक निगेटिव्ह एक पॉझिटिव्ह असेल तर सरळ सरळ त्यांची बेरीजीची क्रिया जरी असली तरी त्यांची काय करायची? वजाबाकी करायची. उत्तर किती मिळणार आहे? 2. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला देऊन टाकायचं आहे, म्हणून 5 हे पॉझिटिव्ह आहेत, धन आहेत, म्हणून सरळ सरळ आपण इथे 2 लिहूया. त्यानंतर आता बघा -3 म्हणजेच -3 मायनस 0 आहे. आपण अगोदरही शिकलो होतो की कोणत्याही संख्येसोबत शून्याची क्रिया कोणतीही जरी होत असली, बेरीज आणि वजाबाकीच्या बाबतीत सांगतोय बरं मी, की बेरीज किंवा वजाबाकीची क्रिया होत असेल तर आन्सर काय मिळत असतं? जी संख्या दिलेली आहे तीच मिळत असतं, म्हणजे -3. त्याच्यानंतर बघा -3 मायनस प्लस 7 दिलेले आहेत, आपण याला ब्रॅकेटमध्ये ठेवूया, म्हणजे ते पॉझिटिव्ह आहेत. तर काय करायचं आहे आपल्याला? -3 वजाबाकीचं चिन्ह प्लस होणार आहे आणि ही संख्या काय होणार आहे? -7 अशी होणार आहे. काय होणार आहे? -7. तर मग आता काय होणार आहे बरं सांगा? दोन्ही संख्यांची चिन्हे सारखी आहेत म्हणून इथं बेरीज आहे आणि म्हणून काय होणार यांची सरळ सरळ बेरीज होणार आहे आणि वजाबाकीचं चिन्ह म्हणजेच निगेटिव्ह साईन त्याच्या पुढं येणार आहे. म्हणजेच आपल्याला आन्सर काय मिळत आहे? ऋण 10. त्याच्यानंतर -3 मायनस काय आहे? -8 आहे. मग आता काय करायचं? -3 प्लस 8 is equal 8 मधून 3 कमी करायचे, किती राहतात? 5. आणि ते काय आहेत? पॉझिटिव्ह आहेत. का? कारण 8 हे काय आहेत? पॉझिटिव्ह आहेत. त्या जागा आपल्याला कमी पडत आहे म्हणून आपण याला काय करूया, थोडीशी जागा करून घेऊया. बघा त्यानंतर आहे -3 मायनस -3, काय होणार आहे? -3 प्लस 3, आन्सर काय मिळणार आहे बरं? एक संख्या धन आहे, दुसरी संख्या ऋण आहे, म्हणून काय होणार आहे? सरळ सरळ वजाबाकी होणार आहे आणि आन्सर मिळणार आहे 0.
आता लास्टचा नंबर राहिलेला आहे बघा -2 आणि बाकीच्या संख्या. मी आशा करतो की तुम्ही प्रामाणिकपणाने या -2 किंवा म्हणजेच काय तर ऋण 2 सोबत ह्या ज्या बाकीच्या संख्यांसोबत जी वजाबाकीची क्रिया करायची आहे, सबट्रॅक्शनची क्रिया करायची आहे, ती कशा पद्धतीने तुम्ही करता स्वतःच्या मनाने ते तुम्ही मला कमेंट करायचं आहे. अपेक्षा आहे की तुमच्यापैकी कोणी ना कोणी मला कमेंट जरूर करेल. तर आपण हा जो सराव संच आहे, Practice Set 8 आहे, इथंच थांबूया, कारण जेवढं मी समजून सांगण्याची गरज होती तेवढं मी इथं समजून सांगितलेलं आहे.